यंदा माढा लोकसभा निवडणूक खूप गाजली. भाजपची प्रतिष्ठा पणाला लागलेल्या आणि राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाचे ज्येष्ठ नेते विजयसिंह मोहिते पाटील यांच्या कुटुंबीयांच्या अस्तित्वाची लढाई मानली जाणाऱ्या लोकसभा मतदारसंघात बाजी कोण मारणार याची सार्वत्रिक उत्सुकता वाढली आहे. दोन्ही पक्षांकडून विजयाचे दावे होत असताना दुसरीकडे विजयाची माळ कोणाच्या गळ्यात पडणार यावर मोठ्या प्रमाणावर पैजाही लागले आहेत. काही जणांनी चक्क मेंढ्यांची पैज लावली आहे. काही जणांनी तब्बल 11 बुलेट गाड्यांची तर काही जणांनी थेट थार मोटारीपर्यंत लावलेले पैज हा चर्चेचा विषय बनला आहे. लोकसभा निवडणुकीत विजयी कोण होणार याबाबत मतदारांमध्ये उत्सुकता आहे. माढा लोकसभेत चुरशीची लढत झाली. असे असताना मात्र माढ्याचा खासदार कोण होणार, तुतारी वाजणार की कमळ फुलणार याचे आखाडे बांधले जातात. पक्षाचे पदाधिकारी, उमेदवारांचे समर्थक आपलाच उमेदवार निवडून येणार असे दावे करतात. अशातच राष्ट्रवादीचे उमेदवार धैर्यशील मोहिते पाटील समर्थक बंडूंनी चक्क 11 लाख बुलेटची पैज लावली आहे. मोहिते पाटील यांचे समर्थक आणि माढा तालुक्यातील योगेश पाटील व निलेश पाटील या युवा शेतकरी भावंडांनी माढ्यातून तुतारीच निवडून येणार असा आत्मविश्वास घेऊन भाजपसह समर्थकांना 11 बुलेटच्या पैजेचे चॅलेंज उभा केले आहे.